तुम्ही एखाद्या पिकाला केमिकलचे नशा आणता, PGR मारता, तर त्या झाडालाच कळत नाही मी काय ओढावतो.
ते केमिकल ना एक मारलं तर एक दुसरं इफेक्ट होतो, याच्यावर कंट्रोल करतो तिसऱ्या रोग उद्भवतो.
मला सांगा, ते जुगारच आहे ना, कस काढला तुम्ही केमिकलचा?
हो. ते मारलं की पुन्हा तण जोराने यायचं.
बरोबर.
आणि आता मी हे जे वापरलं की नाही, हरभऱ्याला एकदाच निंदणी केली तर डबल तण आलं.
हा.
तण नाही होत हरभऱ्यात.
दोन दोन.
कांदे इतकं तण कशात म्हणजे मी आज तुम्ही
कशात होत नाही, बावर याच्यात तण नाही का?
नाही, तणाचा अनुभव.
सांगितलं, मी अभ्यास केला, इतकं तण आणि हर प्रकारचं
इथं काहीच नाही.
काहीच नाही.
इथं काहीच नाही. मी ते विचार करू राहिलो, मला वाटलं काकांना चेक केला मी.
नाही, तणाचा अनुभव
करा करा, विचार करा. तो जो विचार आहे तो घरापर्यंत घेऊन जा आणि त्या वावरापर्यंत घेऊन.
काय घेऊन जा.
की रासायनिक खत ही त्या तणांचं काय आहे? आहार आहे. रासायनिक खत टाकलं ना तुम्ही, तण होणार.
आमचा 30-40 हजाराचा निम्मीचाच खर्च बसला सर.
तण का नाही? आणि मला म्हणे, साहेब म्हणे तुम्ही एवढी सुंदर टेक्नॉलॉजी काढली, तुम्ही तणनाशक पण काढलं पाहिजे म्हणे वैदिकचं. म्हटलं आमच्याकडे मारणे, तोडणे, फोडणे, जाळणे हे क्रियापदच नाही म्हटलं.
बरोबर.
आमच्याकडे जगवणे, वाढवणे, ताकद देणे, आहे की नाही, चमक आणणे, असेच कार्यक्रम आहे सगळी म्हटलं.
बरोबर.
SCT वैदिक काय सांगतं की जे गरजेचे आहे त्याला मोठं करा, जे नको आहे त्याच्या नादी पण लागू, त्याचं नावच नका घेऊ. तुम्ही तण नको असं म्हणू नका, तुम्हाला काय हवं ते सांगा. तुम्हाला पीक हवंय की नाही, मग पिकासाठी काम करा. तुम्ही कशासाठी काम करताय? तणासाठी. आणि वरून काय म्हणता? तणनाशक द्या. म्हणजे तणही त्यांनीच दिलं आणि तणनाशक बी. हा खेळ तुमच्या लक्षात येत नाही का? बिमारी बी चलती रे, दवा भी.